याची रथाची वर या, वरून एक दोन फोटो घेऊ मस्त व्ह्यूचे. धन्यवाद धन्यवाद, वा वा. मंत्री महोदय मनीषा शाह, आकाश दादा, आकाश दादा वर या, वरचा व्ह्यू जरा त्यांना इथून फोटो घेऊ छान. डॉक्टर सरिताताई पट्टण शेट्टी धन्यवाद. प्राचार्य निकम मॅडम धन्यवाद. टाले सर धन्यवाद. पुढे पोरगा हरपलेला आहे. आदरणीय आमचे आकाश.
एकत्रित येतात आणि या कार्यक्रमाची विशेषता आपण पाहिली असेल की एक लाखाच्या वर लोक एक साथ प्रसादाचं ग्रहण करतात आणि प्रसाद वितरणाचीही जी व्यवस्था आहे ही अगदी पाहण्यासारखी असते आणि कुठलीही अनुचित घटना न घडता हा सर्व कार्यक्रम आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात पार पडत असतो. आणि खऱ्या अर्थानं हा दिवस म्हणजे वर्षभराची शिदोरी, वर्षभरासाठी प्रेरणा, वर्षभरासाठी शक्ती घेऊन लोक इथून जात असतात आणि पुढचं वर्ष त्यांचं आनंदाच्या वातावरणात, समृद्धीच्या वातावरणात पार पडत असते. आणि म्हणून या सोहळ्याला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि विशेष करून या सोहळ्याला ज्यांनी ज्यांनी हातभार लावला, श्रमदान दिलं, अशा सर्वांचे आभार व्यक्त करतो.
भाऊ, एक गिनीज बुक मध्ये नोंद व्हावी अशी सातत्यानं मागणी केली जाते. संस्था म्हणतात की आम्ही अर्ज देणार नाही, काय भूमिका घेत?
संस्थेचं बरोबर आहे, कोणत्या रेकॉर्डनी या संस्थेचं महत्त्व वाढणार नाही आहे, तर उलट या संस्थे म्हणजे गिनीज बुकवाल्यांनी स्वतःहून येऊन या संस्थेला ते मान मानांकन दिलं पाहिजे. त्यांनी मानांकन दिल्यानंतर त्यांच्या या रेकॉर्डच्या त्या संस्थेचा मान वाढणार आहे. त्यामुळे संस्थेने जो निर्णय घेतला आहे तो माझ्या मते योग्य आहे.
भाऊ, राज्यामध्ये पालकमंत्री बदलले जाते, स्थगित दिलं जाते, नेमकं काय कारण?
आता ते स्थानिक प्रत्येक जिल्ह्याचा तो तो प्रॉब्लेम असतो, पण मला असं वाटते की बुवा ज्या ज्या ठिकाणी हे काम ही जबाबदारी दिली आहे ती ती प्रत्येकानं पार पाडली पाहिजे. शेवटी पालकमंत्रीपद हे काही स्थायी पद नाही आहे. त्या त्या जिल्ह्याला जो फंड येत असतो तो वाटप आणि त्या त्याचं व्यवस्थित नियोजन हे करणं पालकमंत्र्याचं काम असते. तरी काही लोकांना अडचण असेल तर त्यात मार्ग निघेल. मी मी जिल्ह्याच्या बाहेर गेलोच नाही आहे. हा या बुलढाणा जिल्ह्याच्या डी पी सीचा मी सदस्यच राहणार आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासात कुठेही बाधा येईल असं मी होऊ देणार नाही. आणि मकरंद पाटील साहेब जे आज पालकमंत्री झाले आहे, निश्चित त्यांना ज्या काही अडचणी असतील, त्यांना जे काही कुठेतरी बाधा येत असेल किंवा त्यांना असं वाटत असेल की काही त्यांना शंका असतील, त्या दूर करण्याचं मी काम करेल आणि त्यांना सोबत घेऊन हा जिल्हा विकसितच्या दृष्टीने पुढे गेला पाहिजे या दृष्टीने आम्ही काम करू.
बुलढाणा, मी काय म्हणतो साहेब, भाऊ, भाजपाची संकल्पना आहे छोटे राज्य आणि छोटे जिल्हे म्हणून, त्यामध्ये खामगाव जिल्हा कधी होईल असं वाटतं तुम्हाला? आणि तुम्ही आता मंत्री आहात.
मी वारंवार सांगतो, खामगाव जिल्हा असो किंवा इतर जिल्हे असो, आपल्याला माहिती आहे की एक जिल्हा निर्मिती करण्यासाठी खूप मोठा फंड आवश्यक असतो. आणि आपण पाहिलं असेल की याच्यापूर्वी जे जिल्हे झाले आज तिथे आस्थापना नाही आहे, तिथे पाहिजे आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. त्यामुळे अर्धवट जिल्हा करून घेण्यात आपल्याला काही म्हणजे अर्थ नाही आहे. माझं असं मी या मताचा आहे की जिल्हा करण्यापूर्वी त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं पाहिजे. आज खामगावसाठी आम्ही त्याच्या मागे लागलो आहे. आज खामगावमध्ये आपण पाहिलं असेल आर टी ओ कार्यालय आपण पूर्ण केलं, एम एच छप्पन ही ओळख आपल्याला आली. आज एक्साईज ऑफिस तिथे येते आहे, ट्रेझरीचं काम आपण पूर्ण केलं आहे, एस पी ऑफिसचा आपण प्रस्ताव पूर्ण तिथे नेऊन ठेवला आहे, जिल्हा सामान्य रुग्णालय तीनशे बेडेड केलं आहे, ज्याच्या अर्थाने त्या सामान्य रुग्णालयाच्या दर्जाचं बनते आहे. त्यामुळे अशा ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या पहिले आपण पूर्ण केल्या पाहिजे. जे त्यामुळे ज्या दिवशी जिल्हा निर्मितीचा विचार सरकार करेल त्यात सर्वात नंबर एकवर खामगाव जिल्हा राहील.
म्हणजे पाच पाच वर्षात होईल बुलढाणा जिल्ह्यात पूर्ण खामगाव जिल्हा?
आणि आता ते स ते शासनाची जी आर्थिक बाजू आहे ती ज्या दिवशी त्या प्रमाणात सक्षम होईल तेव्हा निश्चित सर्वात पहिले खामगाव जिल्हा होईल.